म्हणजे तर सेकंड टाईम आहे, पण पहिल्या वेळेस तिचा काही कार्यक्रम केला नव्हता. तर मग म्हटलं काल आम्ही लग्नात सगळेजण जमलो, मग म्हटलं चला उद्या सुट्टी सगळ्यांना, म्हणजे मला पण सुट्टी आहे आणि त्यांना पण, तर म्हटलं चला उद्या आपण कार्यक्रम करू तुझा. हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता दुपारचे एक दीड वाजलाय आणि मी पण तयार झाली मस्त. तर मला जायचं आहे मावशीकडे. तर मावशीकडे काय कार्यक्रम आहे तर सांगते की तेजू दीदी माझ्या मावशीची मुलगी, तर तिची चोरोटीचा कार्यक्रम आहे. म्हणजे तर सेकंड टाईम आहे, पण पहिल्या वेळेस तिचा काही कार्यक्रम केला नव्हता. तर मग म्हटलं काल आम्ही लग्नात सगळेजण जमलो, मग म्हटलं चला उद्या सुट्टी सगळ्यांना, म्हणजे मला पण सुट्टी आहे आणि त्यांना पण, तर म्हटलं चला उद्या आपण कार्यक्रम करू तुझा मस्त छोटासा. तर त्याच्यामुळंच तिकडं निघाली आहे. आणि अचानक सकाळी आमचं परत ठरलं की नाशिकला पण जायचं आहे पूजाचे डोहाळे जेवणाची साडी घेण्यासाठी, तर तिकडं पण जायचं आहे. तर आता मी पहिले तिकडे चालली आहे, चोरोटीचा कार्यक्रम करायचा आहे छोटासा, तर तिकडे जाते. तोपर्यंत पूजा आणि ते पुढे जाणार आहे नाशिकला, त्यांना म्हटलं तुम्ही जा, मग त्यानंतर मग मी आणि मिस्टर मागून येतो, तुम्हाला जॉईन करतो तिकडे पण. मग आता दोन दोन सध्या घा गडबड गडबड झाली, इकडे पण जायचं आणि तिकडे पण जायचं आहे. तर आता रेडी होऊन तिकडे जाते आधी, तोपर्यंत हे पण निघतील, मग त्यांना आम्ही नंतर जॉईन करतो.
तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी माझ्या मावशीच्या म्हणजे भारती मावशीच्या घरी चालली होती, तेजू दिदीची चोरोटीचा कार्यक्रम होता त्यासाठी. पण त्याआधी मी पूजा त्यांच्या घरी गेली होती, पूजा म्हणजे सुवर्णाताईच्या घरी. ॲक्च्युली मला व्हिडिओ अपलोडला लावायचा होता, त्यामुळे मग मी त्यांच्या घरी गेली आधी. त्यानंतर मग गुड्डू आणि पृथ्वी मला घ्यायला आले, दोघंही मला घ्यायला आले होते. त्यानंतर मग सर्व आम्हाला सामान घ्यायचं होतं चोरोटीला लागण्यासाठी, म्हणजे आपल्या मिठाया वगैरे फ्रूट्स वगैरे सगळं घ्यायचं होतं. त्यामुळे मग आम्ही गावात आलो आणि गावातून इथून आम्ही स्वीट्स घेतले श्री श्रीराम स्वीट्समधनं. ते आम म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मामाचंच दुकान आहे, म्हणजे तिथे त्यांचे मामे भाऊ असतात, तर त्यामुळे मग ओळखीचंच दुकान होतं, त्यामुळे मग आम्ही तिथूनच घेतलं. तर तिथे पण खूप छान स्वीट्स मिळतात. आणि हे सिन्नर म्हणजे आपल्या सिन्नर बस स्टँड आहे, तर तिथून जवळच दुकान होतं, तर ती तिकडनंच आम्ही सर्व स्वीट्स वगैरे घेतले आणि स्वीट्स घेतले. त्यानंतर पुन्हा गावात गेलो, कारण गावातून पण बाकीच्या वस्तू घ्यायच्या होत्या. गावातून सर्व वस्तू वगैरे घेतल्या. त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. घरी जाताना मी आणि पृथ्वी म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा, तर आम्ही दोघंच जण गेलो. गुड्डूला गावात काम, त्यामुळे मग तो तिथेच थांबला गावात, कारण गावात पण माझ्या भावाचं मोबाईलचं शॉप आहे, तर तो तिथे थांबला. त्याचा फोनचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मग तो पृथ्वीच्या दुकानात फोन रिपेअर करायला त्यांनी टाकला होता, मग तो तिथेच थांबला. आम्ही पण मावशीच्या घरी पोहोचलो होतो. आणि तुम्ही इथे बघताय लोंढे गल्लीत माझ्या मावशीचं घर आहे. तर हे माझ्या मावशीचं घर याआधी पण तुम्ही बघितलेलं आहे. तर घरात एंट्री केल्या केल्या मस्त आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन होतं आणि विठ्ठल रुक्मिणी मातेचं पण दर्शन होतं.
तर मी गेल्या गेल्या पाच एक मिनटं बसली आणि त्यानंतर आम्ही लगेच डेकोरेशनचं सामान घेतलं. आणि हे बघा, ह्या पिशवीत आम्ही गावातून आणलेल्या सर्व वस्तू ठेवलेल्या होत्या. गावातून आम्ही फुलं, फळं, आपले फ्रूट म्हणजे स्वीट्सच्या वस्तू सर्व घेऊन आलेलो होतो आणि सर्व डेकोरेशनचं सामान पण इथे काढून ठेवलेलं होतं. गावातून आणलेल्या सर्व वस्तू मी एक एक करून बाहेर काढत होती, कारण जेव्हा आम्ही गावात गेलो त्यावेळेस पाऊस पण चालू झाला होता, त्यामुळे मला गावात काही शूट घेता आलं नाही. कारण म्हटलं परत पावसात फोन पण खराब होईल, त्यामुळे मग फोन म म्हणून त्यामुळे मग मी पण काही शूट घेतलं नाही. आणि तुम्ही इथे बघताय की आम्ही म्हणजे खूप साऱ्या वस्तू आणल्या होत्या, स्वीट्स आणले होते, हे कपकेक्स आणले होते, त्यानंतर फुलं आणले होते, भे म्हणजे शेव आणलेली होती, फरसाण आणलेलं होतं आणि बाकीच्या पण काही वस्तू आणलेल्या होत्या, सोनपापडी इकडे बघताय काही ना काही म्हणजे जेवढं आम्हाला शक्य झालं तेवढं सर्व आम्ही आणलेलं होतं. कारण अचानक पाऊस पण चालू झाला ज्यावेळेस आम्ही निघालो, त्यामुळे मग जेवढं होईल तेवढं आम्ही आणण्याचा प्रयत्न केला, जेवढं गावात दिसेल आम्हाला तेवढं पटापट घेऊन आलो. आणि तुम्ही इकडे बघताय गायत्री वहिनी पण आलेल्या होत्या, म्हणजे काल स्वप्नीलचं लग्न झालं, म्हणजे त्यांच्या भावाचं लग्न झालं आणि आज त्या इकडे कार्यक्रमासाठी पण आलेल्या होत्या. कारण स्वप्नील आणि त्याची बायको म्हणजेच आता आपले नवीन नवरा नवर नवरी नवरदेव, तर ते पण देवदर्शनासाठी गेलेले होते. त्यामुळे मग गायत्री वहिनी म्हटल्या की मी आधी इथे पण कार्यक्रमाला येते, त्यामुळे मग त्या आधी इकडे कार्यक्रमाला पण आलेल्या होत्या आणि त्या पण मला मदत करू लागत होत्या डेकोरेशन करण्यासाठी. आणि इकडे माझी मम्मी पण आलेली होती, मम्मी पण रेडी झाली होती. आणि इकडे तेजू दिदी बघा, जिचा कार्यक्रम आहे ती ती तर अजून रेडी झालेली नव्हती, तिचं चाललं होतं काही ना काही, पृथ्वीला चहा करून देत होती. आणि इकडे मावशी पण तयारी करत होती, ती पण आम्हाला त्या वाट्या वगैरे आणून देत होती. त्यानंतर मग इकडे लता मावशी, लता मावशी आणि भारती मावशी जवळजवळच राहतात, तर त्यामुळे मग ती पण तिकडनं तिला मी आवाज दिला आली तर मग गायत्री वहिनी पण तिला घेऊन आल्या, म्हणजे गायत्री वहिनींनी पण तिला आवाज दिला, मग ती पण आली इकडे. सर्व त्यांचा चहा वगैरे झाला. त्यानंतर मग मी इकडे डेकोरेशन करायला सुरुवात केली आणि तुम्ही बघताय चार वाजत आलेले होते आणि त्यामुळे मग मी पटापट डेकोरेशन करायला घेतलं. साधं सिंपल छोटंच डेकोरेशन करायचं होतं, आपल्या ज्या माळी फुलं असतात त्याच्यापासूनच डेकोरेशन केलं छोटंसं, कारण घरात इतकं कोणाला डेकोरेशनचं म्हणजे इतकं येत नाही. आणि गायत्री वहिनी पण लगेच म्हणजे काही वेळापूर्वीच आलेल्या होत्या मी येण्याच्या आधी, त्यामुळे मग आम्ही दोघी मिळूनच डेकोरेशन करत होतो. आणि इकडे जी त्यांची विंडो आहे त्याच विंडोला आम्ही म्हटलं चला तिथेच डेकोरेशन करू, कारण बाकीच्या ठिकाणी डेकोरेशन करायचं म्हटलं तर मग खूप सारं काही ना काही चिटकवायला लागतं, त्यामुळे मग आम्ही खिडकीजवळच डेकोरेशन केलं. तिथेच गणपती बाप्पा आणि आपले विठ्ठल रुक्मिणी पण ठेवलेले, म्हणजे त्यांचं देवघर पण आहे तिथेच. म्हटलं चला तिथेच जवळच डेकोरेशन करू, त्यामुळे मग मी इथे माळा लावलेला आहे. आणि मागे पडदा पण होता, त्यामुळे मग म्हटलं बा मा-, मागे म्हणजे मागे काही भिंतीला लावायची गरज नाही, त्यामुळे मग तो पडदा होता, मग त्याच्यावरच डेकोरेशन करायला सुरुवात केली. आणि तुम्ही इकडे बघताय ज्या आपल्या काही ना काही डेकोरेशनच्या घरातल्याच वस्तू असतात, मग त्याच वापरून छान छोटंसं डेकोरेशन केलं मी. त्यानंतर मग इथे जे आम्ही गावातून फळं वगैरे आणले होते ते ठेवले. एका मोठं काचेचं बाऊल होतं, त्यामध्ये सर्व फळं लावून ठेवले. इकडे पेर, त्यानंतर काय होतं, त्यानंतर पेरू आणलेले होते, ॲपल आणलेले होते, केळी आणलेल्या होत्या. सर्व जेवढे फ्रूट्स आम्हाला भेटले तेवढे आम्ही आणले होते आणि ते मस्त काचेच्या बाऊलमध्ये भरून ठेवले. त्यानंतर मग मी इथे समोर खाली गालीचा अंथरलेला होता, गालीच्यावरच छोटंसं डेकोरेशन करायचं होतं. तर समोर अशी फळांची टोपली, त्यानंतर केळी आणि ओलं नारळ, म्हणजे आपलं जे नारळ पाणी पितो आपण ते नारळ आणलेलं होतं. कारण असं म्हणतात की पहिली ओटी ओल्या नारळाने भरतात, त्यामुळे मग ओली ओलंच नारळ आणलेलं होतं मी. आणि इथे माझी चालली होती तयारी सर्व मांडण्याची. आणि जे पण वस्तू आणलेल्या होत्या आम्ही स्वीट्सच्या, तर त्या गायत्री वहिनींनी सर्व बाऊलमध्ये थोड्या थोड्या काढून ठेवलेल्या होत्या. आणि इथे बघताय ती छोटीशी बाहुली आरूची ती, तर आरूला खेळण्यासाठी होती ती बाहुली. म्हटलं चला ती पण आपण लावून देऊ, कारण माझं असं म्हणणं होतं की तेजू दीदीला आता मुलगी झाली पाहिजे, कारण तिला पहिला मुलगा आहे. हा बघा, हा अथर्व, हा तिचाच मुलगा आहे. तर मस्त गोलूमोलू आहे तो पण. आणि जी मुलगी ठेवली आहे तर स मी म्हटलं चला ती मुलगी तिथे ठेवली तरी तेजू दीदीला पण तिच्यासारखी छान गोंडस मुलगी होईल, त्यामुळे मग ती छोटीशी बाहुली आम्ही तिथे ठेवली. तुम्ही बघताय तिच्याच ती जिथे बसणार आहे त्याच्या शेजारीच ती बाहुली पण ठेवली होती. आणि मस्त मग समोर डेकोरेशन करत होती थोडंसं. आणि तिथेच म्हणजे मावशीला पण डेकोरेशनची खूप आवड आहे, पण तिला पण तिच्या पायामुळे किंवा तिला ना सांधेवाताचा त्रास आहे, त्यामुळे मग तिला इतकं होत नाही, पण तिला जेवढं जमेल ती तेवढं मदत करत असते. आणि इकडे तेजू दीदी पण रेडी झाली होती, तिने साडी वगैरे घालून रेडी झाली आणि तिने पण देवपूजा केली तिकडे. आणि मी इथे आपली म्हणजे तिला ओवाळण्यासाठी ता ताट तयार करत होतो आम्ही. तर मस्त फुलांनी ताट सजवलेलं होतं, त्याच्यात हळदी कुंकू ठेवायचं होतं, पण आधी म्हटलं चला फुलांनी ताट सजवून घेऊ. आणि तुम्ही बघताय मस्त डेकोरेशन पण होत आलेलं होतं आमचं सर्व. त्यानंतर मग मी आणि गायत्री वहिनींनी मिळून मस्त तांदळाने चोरोटी नाव काढलं. म्हटलं असं लिहिलेलं तर नाही आहे, पण मग तांदळाने छानपैकी असं छोटंसं नाव काढलं आणि खूप छान दिसत होतं ते. तर तुम्ही पुढे बघालच.
तर इकडे गायत्री वहिनी आणि मी मस्त decoration करत होतो आणि इकडे तेजू दिदी, मम्मी, सोनी दिदी, त्यानंतर भारती मावशी, लता मावशी, चंदा मावशी सर्वजण एकीकडे बसलेल्या होत्या. आणि खरं सांगायचं तर म्हणजे मोठं decoration नव्हतं काय करायचं, छोटंच घरगुतीच एकदम जसं म्हणतात चोरोटी म्हणजे कमी लोकांमध्ये करतात, तिचं डोहाळे जेवण तर मोठं करायचं आहे. त्यामुळे मग आम्ही माझ्याच म्हणजे माझा आग्रह होता की चोरोटी करायची, म्हणून मग तिने म्हणजे म्हणून मग तिने पण चोरोटी करायचं मनावर घेतलं, नाही तर ती पण करत नव्हती. आणि तुम्ही इकडे बघताय आपलं पूर्ण decoration तयार झालेलं होतं. पटकन म्हणजे मला जेवढं शक्य होईल तेवढं मी करायचा प्रयत्न केला आणि छान सिंपल छोटंसं decoration बनवलं. तर तुम्ही पण सांगा कमेंट करून की कसं झालं decoration. आता इकडे चोरोटीच्या कार्यक्रमाला सुरुवात केली होती आम्ही. तर तेजू दिदी इथे छ टेबलवर बसली होती आणि बाकीचे सर्वजण स सर्वजण बाकीचे पण बसलेले होते. तर असं म्हणतात की सर्वप्रथम मुलीची ओटी आईने भरावी, त्यामुळे मग इथे भारती मावशी तिचं औक्षण करते आणि तुम्ही बघताय ती पण मस्त खुश आहे. कारण खरं सांगायचं तर ती जेव्हा आम्हाला कळालं की तेजू दिदी प्रेग्नेंट आहे त्यावेळेस सगळ्यांना खूप आनंद झाला होता. कारण अथर्वनंतर तिला म्हणजे दहा वर्षांनी मे बी अथर्व आता दहा वर्षाचा असेल त्यानंतर ही गुड न्यूज आली आहे, त्यामुळे सर्वच जण खूप हॅपी होते. आणि मी तर मी जेव्हा तिची गुड न्यूज ऐकली तर बापरे मला तर इतका आनंद झाला होता की मी ते सांगू पण शकत नाही. आणि इथे बघताय तुम्ही की भारती मावशीने पहिले तिची ओटी भरली, त्यानंतर माझ्या मम्मीने भरली. जसं की तुम्हाला माहिती आहे की मला चार मावशा आहे आणि माझी मम्मी धरून पाच जणी आहे. तर इथे तुम्हाला भारती मावशी, चंदा मावशी, लता मावशी दिसते, मम्मी पण दिसते. मम्मी काल लग्नामुळे आली होती. छाया मावशी दिसत नाही आहे. छाया मावशी पूजा त्यांच्यासोबत नाशिकला गेलेली होती. जसं की तुम्हाला माहिती आहे की पूजाला पण साडी घ्यायला साडी घ्यायला जायचं होतं. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं की मला पण जायचं होतं, पण मग नेमकी आम्ही हे कार्यक्रम करता करता खूप वेळ झाला, त्यामुळं मग मला जाता नाही आलं आणि पावसाला पण सुरुवात झाली होती, त्यामुळं मग मी तिला फोन करून सांगितलं की मला जमणार नाही यायला, तर मग मी मला पण जाता नाही आलं. आणि छाया मावशी त्यांच्यासोबत गेली आहे, नाही तर मग तुम्हाला ती पण इथे ह्या व्हिडिओमध्ये दिसली असती. ती पण तिला पण फोन के म्हणजे तिला पण सांगितलं होतं चोरोटीचं, पण मग ती नाशिकला होती, त्यामुळं मग तिला यायला नाही जमलं. आणि मग त्यामुळं मग घरातल्या घरात फक्त चार मावशा आणि एक मामी असं सर्वांनी तिची ओटी भरली आणि मी फक्त एकटीच होती त्यांच्यामध्ये. आणि ते सोनी दिदी बघताय तुम्ही, सोनी दिदी पण मावशीच्या जवळच राहते, त्यामुळे मग तिला बोलवलेलं होतं. त्यानंतर मग तिने पण दिदीची ओटी भरली, तेजू दिदीची ओटी भरली.
त्यानंतर तुम्ही इकडे बघताय अथर्व ना म्हणजे गाणे चालू होते, बॅकग्राऊंडला म्युझिक लावलेलं होतं आणि अथर्व त्या गाण्यांवरून त्याच्या पप्पांसोबत काहीतरी डान्स डान्सची ॲक्शन करत होता. तर आणि <laughs> तो सर्वांनाच हसवत होता. त्यानंतर मग गायत्री वहिनींनी पण तेजू दिदीचं औक्षण केलं, त्यांनी पण ओटी भरली. गायत्री वहिनींचं झाल्यानंतर मग मी तेजू दिदीची ओटी भरणार होती. आमच्या दोघींचं खरं सांगायचं तर ना म्हणजे अगदी ती मला एकदम म्हणजे ती माझी सख्खी मावस बहीण आहे, पण आमच्या दोघांमधलं बॉन्डिंग आहे ना सख्ख्या बहिणीपेक्षा कमी नाही आहे. तर सर्वांना माहिती, मी, तेजू दिदी आणि रोशनी दिदी आमच्या तिघांचं पण बॉन्डिंग खूप छान आहे. म्हणजे असं क आणि ती पण मला खूप जीव लावते. काही पण असलं म्हणजे काही पण गोष्ट असली ना तर पहिले मला फोन करून सांगणार, किंवा आपण म्हणतो ना की बहिणींचं काही प्रेम वेगळंच असतं, तसं आहे. तर ती, मी आणि आपली रोशनी दिदी, सर्वांना तुम्ही ओळखत असाल तिला. तर आमच्या तिघींचं बॉन्डिंग खूप छान आहे. आम्ही तिघं तिघी पण एकदम सख्ख्या बहिणीसारख्याच असतो. काही पण असेल, कुठे जायचं असेल किंवा काही करायचं असेल तर आम्ही सर्वजण एकमेकींना फोन लावून किंवा मग विचारपूस करून मगच करतो. आणि तेजू दिदीला तर मी आधीच सांगितलं होतं की आता तुला मुलगी झाली पाहिजे, कारण मला खूप हौस आहे तिला मुलगी व्हावी अशी, कारण ती खूप म्हणजे आरूचे पण तर ती खूप लाड करते. तर तिच्या मुलगी झाली तर मग मला पण तिचे लाड करायला भेटेल. <laughs> त्यामुळं मग तुम्ही बघते छोटीशी बाहुली मी तिच्या जवळ ठेवली आहे. माझं औक्षण करून झालं. त्यानंतर मग ते छकुली दिदीने तिचं औक्षण केलं. छकुली दिदी ही माझ्या तीन नंबरच्या मावशीची मुलगी आहे, म्हणजे लता मावशीची मुलगी आहे. तर ती पण आलेली होती. ती नेटकीच आली होती, तिला पण माहिती नव्हतं की चोरोटीचा कार्यक्रम करणार आहे. ती मावशीला भेटायला आली होती, पण मग म्हणून म्हणून तिला आवाज दिला, मग ती पण आली. आणि ही बघा, ही लता मावशी, हिची मुलगी आहे छकुली दिदी. तर तिने ओवाळलं नाही, तिने फक्त तेजू दिदीला पेढा वगैरे खाऊ घातला. त्यानंतर मग दाजी पण आले. दाजींना म्हटलं चला तुम्ही पण तेजू दिदीला पेढा खाऊ घाला. आणि मी त्या दोघांना पण बोलली आता मस्त मुलगीच झाली पाहिजे तुम्हाला, त्यामुळे मग ते पण हसायला लागले होते. मग गुड्डूने पण तेजू दिदीला पेढे खाऊ घातले, त्यांनी फोटोशूट केलं, सर्वांनी फोटो वगैरे काढले. इकडे पृथ्वी दादा आणि गायत्री वहिनी दोघांनी पण तेजू दिदीला मिठाई खाऊ घालताय दोघं पण, त्या दोघांनी खाऊ घातली. त्यानंतर अथर्व, अथर्व म्हणजे तेजू दिदीचा मुलगा आहे हा, तर त्यांनी पण त्याच्या मम्मीला मिठाई खाऊ घातली. पण तो म्हणतो की नाही मला भाऊच पाहिजे. आणि त्याचं आणि माझं दोघांचं पण भांडण चालू असतं की नाही आता मुलगी होणार, तो म्हणतो नाही मला भाऊच पाहिजे, असं आमचं चाललं होतं. आणि त्यानंतर मग दोघांनी एकमेकांना पेढा खाऊ घातला, मी पण दोघांना पेढा खाऊ घातला, बर्फी नाही बर्फीच खाऊ घातली, पेढा नव नव्हता खाऊ घातला, बर्फी खाऊ घातली. मग सर्वांनी मिळून आम्ही मस्त फोटोशूट केलं सर्वांनी, मम्मीनी, मी, मावशा, सर्व तुम्हाला दिसतंय. सर्व कार्यक्रम झाल्यानंतर मग जेवढं काही सामान आम्ही आणलेलं होतं म्हणजे जे च भेळ मिठाई वगैरे तेवढं सगळं मग सर्वांनी वाटून खाऊन घेतलं. कारण मग तेजू दिदी बोलली मी एवढं लांब तर काही घेऊन जाणार नाही, त्यामुळे मग आम्ही तिथेच ती शेव वगैरे सर्वांनी खाल्ली. तर दाजी पण काही म्हणजे काहीतरी आणायला बाहेर गेले होते. त्यांनी पण येताना पाववडे आणि सँडविच आणले होते सर्वांसाठी. मग ते आणल्यानंतर आम्ही मस्त भेळ, सँडविच सर्व खाल्लं, ती मिठाई खाल्ली, कपकेक्स खाल्ले, सर्व जेवढी मिठाई होती तेवढी पण खाल्ली आणि मस्त एन्जॉय केला आजचा दिवस. आणि खरं सांगायचं तर मला नाशिकला पण जायचं होतं, पण तुम्हाला सांगितलं का सर्व कार्यक्रम होत होत सा साधारण सहा वाजत आले होते, त्यामुळं मग मला नाशिकला पण जायचं राहिलं आणि त्यात पावसाला पण सुरुवात झाली होती, त्यामुळे मग मला नाही जाता आलं. तर आम्ही इथेच सर्वांनी हा पण हाच कार्यक्रम अटेंड केला, त्यामुळे मग तुम्हाला बाकीचे कोणी दिसत नाही आहे. छोटंसं आणि छोटंसं कार्यक्रमचं सेलिब्रेशन झालं. तर तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेट भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.